नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. विश्व हिंदू परिषदेचे पनवेल तालुका सत्संग प्रमुख गुरुनाथ मुंबईकर यांनी भोईरपाडा तळोजे मजकूर या आपल्या गावातल्या घरासमोर मंदिराची निर्मिती केली आहे आणि या मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची सिंहासनावर विराजमान झालेली मूर्ती, या मूर्तीची या ठिकाणी स्थापना केलेली आहे. पनवेल तालुक्यातील हे दुसरं मंदिर आहे ज्या ठिकाणी अशा रीतीने छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती विराजमान आहे. तिथीनुसार शिवराज्याभिषेक दिन या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात साजरा करण्यात आला आणि याच पार्श्वभूमीवर आज विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. गुरुनाथ मुंबईकर यांच्याशी आपल्याला संवाद साधायचा आहे. मुंबईकर साहेब, आपलं स्वागत आहे Prabhat Parv Newsमध्ये. खरं म्हणजे तळोजे मजकूर भोईरपाडा या आपल्या गावामध्ये पहिल्यांदा असं कुणीतरी आपल्या घरात, अगदी घरातच म्हणूया, कारण अंगणात असलं तरी हे घर संपूर्ण घराचाच हा परिसर आहे. या घरामध्ये प्रत्यक्षात छत्रपती शिवाजी महाराजांची अशी एवढी मोठी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. कशा रीतीने तुमच्या मनात आलं की आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर या ठिकाणी निर्माण करावं आणि अशा ही प्रेरणा नेमका कशी मिळाली, याच्या मागचं कारण काय आहे?
जय शिवराय.
तुला आपली ओळख द्या अगोदर.
मी गुरुनाथ श्यामा मुंबईकर, तलोजा भोईरपाडा येथे राहतोय. विश्व हिंदू परिषद बजरंग दल सत्संग प्रमुख म्हणून माझी पदी निवड आहे. मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांचं व्हावं ही माझी लहानपणापासूनच इच्छा होती. इयत्ता चौथीपासूनच मी जसं छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचला तेव्हापासून मी छत्रपती शिवप्रेमी एवढा झालो का मी प्रत्येक वर्षी एक दोन वेळा तरी स्वच्छता मोहीम प्रत्येक गडावर जाऊन सर्व माझ्या मित्रांना ते गडाची माहिती देत असतो, सर्व गडाची स्वच्छता करत असतो, असं कार्यक्रम राबवित असतो.
बरोबर आहे.
पण प्रत्येक मिटिंगमध्ये काही ना काही आमचे सहकारी बोलत आहे का रायगडावर जायला जरा कधी कधी जमत नाही, तर आपल्या सकाळी उठल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन व्हावा तर हाच आपला रायगड समजावा.
शिवाजी महाराजांना.
मग मी असं मनात विचार केला का छत्रपती शिवाजी महाराजांचा कुठेतरी एक मंदिर असावा, मग का ना आपण आपल्याच परिसरात घ्यावा असं मी संकल्पना केली. तसं मी माझ्या सवंगड्यांचा विषय मांडला आणि त्यांनी सांगितलं तर योग्य आहे आणि लगेच त्याची तयारी चालू केली.
बरं, हे घरातच अतिशय म्हणजे देखणं स्वरूप या मंदिराला देण्यात आलेलं आहे. ही कल्पना म्हणजे हे सगळं डिझाईन वगैरे कसं काय ठरवलं तुम्ही?
<laughs> ही आता मी पण सांगत ना, पण मी माझ्या स्वतःच्याच माइंडमध्ये मी केलेली गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराज विराजमान आहेत, तर त्यांच्या दोन साईडला दोन संत आहेत, ते त्यांचे सद्गुरू आहेत.
बरोबर आहे.
संत
एक राजकीय गुरु म्हणूया, एक आध्यात्मिक गुरु म्हणूया.
हा राजकीय गुरु म्हटलं तरी चालेल, आध्यात्मिक गुरु म्हटलं तरी चालेल, पण दोन्ही गुरु हे त्यांच्या समोर आहेत. अजून पुढे कल्पना आहे तर दोन हे ज्या राजवाडा दाखवले तर राजवाड्यामध्ये राजमाता जिजाऊ मासाहेब बसलेले असतील, म्हणजे अजून थोडंसं काम बाकी आहे. शंभूराजे असतील, राणी वर्ग बसलेला असेल, समोर दोन तोफा असतील, चार मावले, म्हणजे ही संकल्पना आहे आपली.
अजून ते अपुरं आहे, ते पूर्ण पूर्ण करायचं आहे, बाकी आहे.
आणि ते अजून तो अपुरा आहे, तर अजून थोडासा काम अपुरा आहे. अशी म्हणजे संकल्पना आहे का हे सर्व गोष्टी एकत्रित यावा आणि पुढच्या मुलांना, पुढच्या पिढीला इतिहास काहीतरी असावा, ही माहिती पुढे राहावा, यासाठी ही संकल्पना जास्त राबवणे.
बरं, दुसरी गोष्ट, शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं आज विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. कोणकोणते कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते त्याविषयी काय सांगाल?
हिंदू साम्राज्य दिन म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक दिन आम्ही तिथीप्रमाणे साजरा करत असतो. आज जरी 23 तारीख असेल, विश्व हिंदू परिषदने याचा हे करला निर्णय घेतला का गावोगावी पण व्हावा.
बरोबर आहे.
जर रायगडावर आम्ही समजा सवंगडी घेऊन जातो, एक बस, दोन बस, तीन बस असे घेऊन जातोय, पण सर्वच मुलांना रायगडावर घेऊन जाता येत नाही. मग रायगडावरनं आता आम्ही तिथीप्रमाणे रायगडावर 20 तारखेला गेलो होतो आणि मग तिथून आल्यानंतर मग आपण हा 23 तारीख निवडली आणि 23 तारखेला आपल्या या भागातल्या लोकांना रायगडावर काय होतोय हे दाखवायला पाहिजे. रायगडावर कशी योजना असते, शिवकालीन जी मर्दानी खेळ युद्धकला जी आहे ती आपण आयोजित दाखवली इथं मुलांना आणि पारंपरिक आपल्या जे संस्कृती आपली त्याप्रमाणे आपण दिंडी स्वरूपात आपण ती पार पाडली इथे.
दिंडी. बरोबर. आणि तसेच या ठिकाणी म्हणजे आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं, कीर्तनाचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे, रात्री भोजनाची व्यवस्था आहे, काय सांगाल?
हा आरोग्य शिबिर हा तर आमचा हेच आहे का प्रत्येक ठिकाणी आम्ही असे आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर राबवत असतो. तर यावेळेला आपण आरोग्य शिबिर होमिओपॅथिक म्हणून असं ठेवलेला होता सर्व आजारावर त्याचा डॉक्टर सतीश भोईर हे आम्हाला वेळोवेळी मदत करतात कोरोनामध्ये आणि एवढी मदत केली होती तर मी कमीत कमी 1000 लोकांपर्यंत पोहोचलो होतो त्यांची औषधं घेऊन.
डॉक्टर सतीश वा.
एवढी सतीश भोईरनी माझ्याकडे तर फुकट दिली होती.
<laughs> मग त्यांचं सकाळी आरोग्य शिबिर होतं, बरोबर ना?
हां, आरोग्य शिबिर होतं, त्यांनी विनामूल्य हा शिबिर इथे घेतला. जवळजवळ जास्तीत जास्त 150 लोकांनी तर त्याचा लाभ घेतला.
ओके. तर अशा रीतीनं हे अनोखं असं मंदिर गुरुनाथ मुंबईकर यांनी आपल्या घराच्या अंगणातच साकारलेलं आहे. अतिशय देखणं स्वरूप या मंदिराला त्यांनी दिलेलं आहे आणि अजून देखील त्यांच्या मनात अनेक कल्पना आहेत की त्या देखील त्यांना साकारायच्या आहेत. मग बाजूला त्याला कसं सजावट करता येईल यासाठी निश्चितच वेळ जाईल, परंतु तुम्ही पाहाल की दरवाजे वगैरे आहेत ना, अगदी एखाद्या गडाचे दरवाजे आहेत अशा पद्धतीनं त्याचा लुक आहे. राणीमहल आहे. आपल्या कॅमेरामॅनला मी विनंती केली की त्यांनी हे दाखवावं आणि निश्चितच तुम्हाला देखील हे सगळं आवडेल. हे ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानचा सागर राजे, Prabhat Parv News करता भोईरपाडा, तळोजा. धन्यवाद.